विशाल परब युवा मोर्चा व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून घेण्यात आलेला हा रोजगार मेळावा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, अशा शब्दात माजी खासदार निलेश राणे यांनी सिंधुरत्न रोजगार मेळाव्याच्या आयोजनाबद्दल विशाल परब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं कौतुक केलं आहे.
अतिशय एका चांगल्या कार्यक्रमासाठी भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून आज एवढं मोठं आयोजन करण्यात आलं. खरं तर मी भारतीय युवा मोर्चा आणि विशाल आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि हे बोलत असताना जे तेली साहेब आता बोलले ते खरं आहे. कोणतरी प्रयत्न करतो, या प्रयत्नाला आपण साथ दिली पाहिजे. तेली साहेब, मी आपल्या मतदारसंघामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये रोंबाट स्पर्धा घेताना अनेकांना बघितलं, पण युवकांना नोकरी देण्याच्या संध्या उपलब्ध करून देणारे लोकप्रतिनिधी फार कमी बघितले. आणि भारतीय जनता पक्ष म्हणून मला सांगायला आनंद होईल की कुडाळ मालवणमध्ये आम्ही मागच्या वर्षी पण रोजगार मेळावा घेतला होता आणि होळीचा दिवस होता आणि होळीचा दिवस असून देखील शेकडो मुलांना आपण नोकऱ्या तेव्हा उपलब्ध करून देऊ शकलो. आणि आज तसाच प्रयत्न भारतीय जनता पक्ष आणि भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून इथे करण्यात येत आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे. अनेक वर्ष मी राणे साहेबांच्या सानिध्यात वाढलो असल्यामुळे या जिल्ह्यामध्ये काय उपलब्ध व्हावं, नोकऱ्या कशा मिळाव्यात, नुसत्या स्टुलावरच्या नोकऱ्या मिळून उपलब्ध उपलब्ध नाही किंवा उपयोग नाही, तर नोकऱ्या पण स्टँडर्डच्या असाव्या. नोकऱ्या जेव्हा आपण देत असतो तेव्हा आपण कुठे नोकरीसाठी आपल्या मुला मुलींना पाठवतोय या गोष्टीचं भान त्या लोकप्रतिनिधींना असावं असावं. आणि तोच उद्देश घेऊन आज भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून आज सावंतवाडी सावंतवाडीमध्ये हा रोजगार मेळावा घेण्यात येत आहे. दीडशेहून जास्त कंपन्या आहेत. मला असं वाटतं हजारपेक्षा जास्त इंटरव्ह्यू ऑलरेडी झालेले आहेत. पण आपण नोकऱ्या उपलब्ध करत असताना जी परिस्थिती सन्मान्य तेली साहेबांनी आपल्याला इथे सांगितली ती खरी आहे. अनेक वर्षांपासून आपण फक्त शेतीवर अवलंबून न राहता राणे साहेबांचे प्रयत्न, सन्माननीय चव्हाण साहेबांचे प्रयत्न की दोन हाताला जर काम हवं असेल तर इथेच काहीतरी निर्माण करावं, प्रदूषण न होणाऱ्या फॅक्टऱ्या इकडेच याव्यात, त्याच्यातून नोकऱ्या उपलब्ध व्हाव्यात.
ही भूमिका घेणारा जर एकमेव पक्ष कुठला असेल तर तो भारतीय जनता पक्ष आहे. कारण का इथेच नोकऱ्या उपलब्ध झाल्या तर खऱ्या अर्थाने या सगळ्या मंडपाची गरज सुद्धा लागणार नाही. अनेक वर्षांपासूनचे प्रयत्न, ज्याचा उल्लेख तेली साहेबांनी केला, तो सी वर्ल्डचा प्रकल्प असेल, फूड प्रोसेसिंगचे प्रयत्न असतील, एम I D सीच्या माध्यमातून प्रयत्न असतील, असे अनेक प्रयत्न आमच्या नेत्यांनी इकडे करायचा प्रयत्न केला. कारण का आपण किती वर्ष फक्त शेतीवर अवलंबून राहणार आहोत. शेती हवी, पण त्याच्या लागोलाग प्रोसेसिंग युनिट पण हवे, त्याच्यामुळे नोकऱ्या उपलब्ध होतील. आणि हे सगळे सातत्याने प्रयत्न आम्ही करतोय की मतदारसंघ नाही असेल तर जिल्हा असा उभा करायचा की अनेक उदाहरणं मी तेव्हा माझ्या अनेक भाषणांमध्ये देतो की येणारा ब्रिटिश जो आपल्याकडे आला तो तेली साहेब चांगला की वाईट मला माहित नाही, पण जो ब्रिटिश आला तो काय करून गेला आपल्या भारतामध्ये आणि खास करून मुंबईमध्ये, ही ऐकण्यासारखी गोष्ट आहे. जो ब्रिटिश आपल्याकडे आला आणि मुंबई जी राजधानी त्यांनी बनवली, दक्षिण मुंबई खास करून, आताची मुंबई खूप वाढली पण तेव्हाची मुंबई म्हणजे दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी टर्मिनस, तो छत्रपती शिवाजी टर्मिनस ब्रिटिशरांनी बांधला तेव्हाही अठरा प्लॅटफॉर्म होते आणि आजही अठरा प्लॅटफॉर्म आहे. त्यांनी गरज तेव्हा ओळखली की ह्या राजधानीला जर काय द्यायचंच असेल तर प्लॅनिंग फक्त दहा पंधरा वर्षाची करून नाही तर दोनशे अडीचशे वर्षाची प्लॅनिंग केली पाहिजे. आणि तशी प्लॅनिंग ब्रिटिशर तेव्हा करून गेला. आणि म्हणून दक्षिण मुंबई हा भाग, आझाद मैदान बघा, वेलिंग्टन मैदान बघा, ही सगळी उद्यानं बघा, ही तेव्हा बनवली गेलेली आहेत. त्याचा उपयोग आज पण आपल्याला होतोय. दक्षिण मुंबईमध्ये सहजासहजी पाणी कधीच भरत नाही, कितीही पावसाळा पडू दे, दक्षिण मुंबईमध्ये तसं पाणी भरत नाही. त्याची प्लॅनिंग ब्रिटिशरांनी तेव्हा केली होती, त्याचा फायदा आपण आज पण घेतोय. म्हणून राणे साहेबांचा असेल, सन्मान्य चव्हाण साहेबांचा असेल, आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, आमचा प्रयत्न एवढाच आहे की मतदारसंघ बांधायचा, जिल्हा बांधायचा तर उद्याच्या नोकऱ्या हे माझ्या इकडच्या स्थानिक मुलामुलींना मिळाव्यात, इकडे दोन हाताला काम मिळावं. म्हणजे इकडचा मुलगा मुलगी कुठेतरी बाहेर गेला आणि बाहेर कुठेतरी नोकरी करतोय, इथे आईबाप त्याचे वाट बघतायत किंवा आईबाप त्याची आठवण काढतायत, अशी परिस्थिती बदलायची असेल तर तसे लोकप्रतिनिधी इथे पाहिजे, तशा नोकऱ्या उपलब्ध करणारे लोकप्रतिनिधी इथे पाहिजे. या अनुषंगाने आज जो काय प्रयत्न केलाय, तेली साहेब जाता जाता बोलले की असे कार्यक्रम अजून व्हावेत. तेली साहेब आपल्यापेक्षा मी लहान आहे, पण फक्त एक करेक्शन मी करतो, असे कार्यक्रम होता कामा नये, कारण का नोकऱ्या अशा उपलब्ध व्हाव्या की इकडे कोणाला नोकरीसाठी मंडपात बसायची गरजच पडणार नाही. अशा नोकरी नोकऱ्या इकडे जिल्ह्यात उपलब्ध उपलब्ध व्हाव्या, रत्नागिरीत उपलब्ध व्हाव्या. प्रयत्न आपण केला. विशाल परब, आपले सगळे सहकारी, युवा मोर्चाचा प्रयत्न, मनापासून आपल्याला मी शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीसाठी युवा मोर्चाच्या माध्यमातून असे अनेक समाज उपयोगी कार्यक्रम आपण घ्याल याची आपल्याला परत एकदा शुभेच्छा देऊन माझे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.